नमस्ते, मी राजेंद्र पाटील, अ, नेत्रा क्रॉप सायन्सतर्फे आज आलो आहे. आपण ढोबळी हे अ, तुम्ही जे बघतायत ढोबळी हे वाण बघायला आलो आहेत हरिता. तर समोर आपले शेतकरी बसलेले आहेत, त्यांचं जाणून घेऊयात आपण. अ, साहेब, तुमचं नाव सांगा.
माझं नाव दीपक दत्तात्रय शेळके, राहणार सारोळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
गाव? बरं, तुमचा मोबाईल नंबर?
सत्तर सहासष्ट ब्याऐंशी सत्याऐंशी नव्याण्णव.
बरं, हे जे वाण तुम्ही लावलं आहे ढोबळीचं, हे कोणतं आहे?
हरिता आहे, हरिता.
हे हरिता आहे. कोणत्या दिवशी लागण आहे तुम्ही केलेली?
नेत्रा सीड्स. नऊ जून.
नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी लागण केली होती. पहिला तोड कधी चालू झाला तुमचा?
पहिला तोडा त्रेचाळीसव्या दिवशी पहिले पहिला तोडा झालेला आहे.
त्रेचाळीसव्या दिवशी त्यांनी पहिला तोड घेतलाय. आणि किती रोपं लावलेत आपण?
वीस हजार प्लांट आहेत.
बरं, हे रोपं तुम्ही कुठून आणलेली होती?
हे रोप समाधान क्षीरसागर, फुलचिंचोली.
समाधान क्षीरसागर, फुलचिंचोली.
फुलचिंचोली.
ओके, तर साधारणतः वीस हजार रोपं लावलेत त्यांनी. त्रेचाळीसाव्या दिवशी पहिला तोड चालू झालाय. बरं, हे पहिला तोड किती आलाय तुमचा वीस हजार रोपांमध्ये?
अं, दीड टनाच्या आसपास निघलेला आहे पहिला तोडा.
दीड टन पहिला तोड निघालाय. आणि आजची तोडणी तुमची किती निघेल असा अंदाज आहे?
आता साडेचार टनच्या पुढं माल निघाला.
साडेचार टनाच्या पुढे त्यांचा आज दुसरा तोडा अं, आज संपतोय तुमचा.
दुसरा तोडा. हम्म.
काल पण त्यांनी तोड घेतलाय, आज दुसऱ्या दिवशी ते संपवतील.
हो
तर साधारणतः साडेचार टनाच्या आसपास त्यांचा तोड निघेल आज. अं, तुम्हाला क्वालिटी वगैरे कशी वाटली ढोबळीची?
हो, क्वालिटी खूप छान आहे एकदम.
बरं, आता इथं जे व्यापारी पण आलेत वाघमोडे साहेब, त्यांचं पण आपण एक दोन मिनटं एक हे अं, घेऊया फीडबॅक. क्वालिटी कशी वाटली? छान आहे. बरं, हे तुम्हाला जे शायनिंग म्हणतो आपण, शायनिंग पण छान आहे व्हरायटीला.
हो, छान आहे.
तुम्ही दरवेळेस लावतात का पहिल्यांदाच लावले ढोबळी?
नाही, पहिल्यांदाच लावलेली पण.
पहिल्यांदाच ढोबळी लावले त्यांनी. आणि वजन आणि हे तुम्हाला कॉम्पॅक्टनेस, फळ टिकवण्याची क्षमता वगैरे चांगली वाटली?
हो हो, वजन भरपूर आहे,
फळ टिकून ठेवण्याची क्षमता पण चांगली आहे, वजन भरपूर आहे, शायनिंग तुम्हाला दिसून येते. आणि जर तुम्ही फळ कट करून बघितला तर फळाचा वास सुद्धा तुम्हाला चांगला येतोय. बरं, सेटिंग वगैरे कशी वाटली?
सेटिंग बी खूप मस्त आहे.
सेटिंग वगैरे खूप छान आहेत. आम्ही आता साधारणतः दुसऱ्या तोडणीला फळं मोजून काढली, वीस ते बावीस फळं आता एका झाडाला आहेत जवळपास.
हां, फळ आता
तर शेतकऱ्यांना तुम्ही तुमचा काय मेसेज देणार की व्हरायटीविषयी तुम्ही लावू शकता, कशी काय वाटले वगैरे?
ही व्हरायटी खूप छान आहे. बेळगाव पोपटी किंवा दुसऱ्या व्हरायटीपेक्षा चांगली आहे.
बेळगाव पोपटी सेगमेंटमध्ये तुम्ही हे हरिता वाण डेफिनेटली लावू शकतात असा त्यांच्याकडून मेसेज आहे.
सेगमेंट.
अधिक माहितीसाठी तुम्ही जे स्क्रीनवर दिलेला नंबर आहे त्यावर तुम्ही संपर्क साधू शकतात.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. झालं.